नमस्कार. आज आपण बोलणार आहोत एका खूप मोठ्या बदलाविषयी. एक अशी क्रांती जी थेट आपल्या मुलांच्या वर्गात पोहोचणार आहे. ही क्रांती आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सची. चला तर मग जाणून घेऊया की हा बदल आपल्या मुलांचं भविष्य नक्की कसं घडवणार आहे. एक साहजिक प्रश्न मनात येतो की मुलांच्या शाळेत नेमकं असं काय बदलणार आहे? आणि ह्याचं उत्तर खरंच खूप आश्चर्यकारक आहे, कारण हा बदल वरवरचा नाही, तर शिक्षण व्यवस्थेच्या अगदी मुळाशी जाणार आहे. ऐकून कदाचित विश्वास बसणार नाही, पण हे खरं आहे. दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता तिसरीची मुलं आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आय शिकायला सुरुवात करणार आहेत. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, तिसरीची मुलं. ज्या तंत्रज्ञानानं आज जगभरात धुमाकूळ घातलाय, ते आता थेट शाळेच्या वर्गात पोहोचणार आहे. आणि हो, ही काही कुठल्या एका शहरापुरती किंवा राज्यापुरती मर्यादित घोषणा नाहीये. हा आहे केंद्र सरकारचा एक देशव्यापी निर्णय, जो काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत प्रत्येक शाळेचं चित्र बदलून टाकणार आहे. तर मग नक्की काय आहे ही योजना? चला, सोप्या भाषेत समजून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही योजना सगळ्या शाळांना लागू होईल. मग ती केंद्र सरकारची असो, राज्याची असो किंवा खाजगी, कोणीही मागे राहणार नाही. मुलांना फक्त ए आय म्हणजे काय हे नाही शिकवणार, तर कॉम्प्युटेशनल थिंकिंग म्हणजे विचार करण्याची एक नवी प्रभावी पद्धतीही शिकवली जाईल. आणि या सगळ्यामागचं ध्येय एकच आहे, आपली पुढची पिढी भविष्यातल्या डिजिटल अर्थव्यवस्थेची निर्माती बनावी, फक्त ग्राहक नाही. आता घोषणा करणं तर सोपं आहे, पण एवढा मोठा बदल प्रत्यक्षात कसा आणणार? सरकार हे सगळं करणार तरी कसं? तर यासाठी एक अगदी पक्का रोडमॅप तयार करण्यात आला आहे. अर्थात हे काही एका रात्रीत होणार नाहीये. यासाठी एक विचारपूर्वक आराखडा आहे. बघा, सगळ्यात आधी तज्ज्ञांची एक समिती अभ्यासक्रम तयार करत आहे की मुलांना नक्की काय आणि कसं शिकवायचं. त्यानंतर डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत यावर आधारित पुस्तकं आणि डिजिटल साहित्य तयार होईल आणि मग शेवटी दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये हा नवीन अभ्यासक्रम देशभर लागू केला जाईल. म्हणजे प्रत्येक टप्पा विचारपूर्वक आखलेला आहे. आणि हे काम कुणी साधीसुधी लोकं करत नाहीयेत. याची जबाबदारी दिली आहे सी बी एस ई आणि I I T मद्राससारख्या देशातल्या सर्वोच्च संस्थांना. I I T मद्रासचे प्रोफेसर कार्तिक रमण या समितीचे प्रमुख आहेत. म्हणजेच जो काही अभ्यासक्रम बनेल तो एकदम जागतिक दर्जाचा असेल, यात काहीच शंका नाही. हे सगळं ऐकून खूप छान वाटतंय, नाही का? योजना उत्तम आहे, विचारही दूरदृष्टीचा आहे. पण ह्या मार्गात एक प्रचंड मोठं आव्हान उभं आहे. एक असं आव्हान जे ठरवेल की ही क्रांती यशस्वी होणार की नाही. तो सगळ्यात कळीचा प्रश्न हा आहे की हे सगळं शिकवणार कोण? अभ्यासक्रम तयार होईल, पुस्तकं छापली जातील, पण वर्गात मुलांना हे ज्ञान देणार कोण? इथेच या योजनेची खरी कसोटी लागणार आहे. एक कोटी हा आकडा आहे आपल्या देशातल्या शिक्षकांचा. फक्त विचार करा, एक कोटी लोकांना एक नवीन आणि गुंतागुंतीचं तंत्रज्ञान शिकवण्यासाठी तयार करायचंय.
हो, तब्बल एक कोटीहून अधिक शिक्षक आहेत देशभरात. या प्रत्येक शिक्षकाला ए आय शिकवण्यासाठी प्रशिक्षित करणं हे कदाचित भारताच्या शिक्षण इतिहासातलं सर्वात मोठं प्रशिक्षण अभियान ठरू शकतं. आणि म्हणूनच हेच या योजनेच्या यशाच्या मार्गातला सर्वात मोठा अडथळा आहे. आव्हान खूप मोठं आहे हे खरं आहे, पण मग प्रश्न असा येतो की सरकार हे सगळं का करत आहे? एवढा मोठा बदल करण्याची गरजच काय आहे आणि तीही आत्ताच? तर यामागे खूप खोल आणि भविष्याचा वेध घेणारा विचार आहे. या योजनेच्या केंद्रस्थानी एक संकल्पना आहे, कॉम्प्युटेशनल थिंकिंग. आता हा शब्द ऐकून घाबरू नका, हे खूप सोपं आहे. समजा आपल्याला एखादा मोठा काम करायचं आहे, तर आपण काय करतो? त्याचे छोटे छोटे सोपे भाग करतो आणि एक एक करून पूर्ण करतो, बरोबर? अगदी तसंच कोणत्याही मोठ्या समस्येचे छोटे तुकडे करून ती सोडवणं यालाच कॉम्प्युटेशनल थिंकिंग म्हणतात. ही विचार करण्याची एक पद्धत आहे जी मुलांना आयुष्यभर उपयोगी पडेल. शिक्षण सचिव संजय कुमार यांनी या योजनेचं सार एका वाक्यात खूप छान सांगितलंय. ते म्हणतात की ए आय शिक्षणाकडे आपण फक्त एक विषय म्हणून नाही, तर एक मूलभूत कौशल्य म्हणून पाहिलं पाहिजे. म्हणजे जसं लिहिणं वाचणं महत्त्वाचं आहे, तसंच भविष्यात ए आय समजून घेणं हे एक बेसिक स्किल असणार आहे. आणि हा विचार काही अचानक आलेला नाहीये. हे सगळं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसचाच एक महत्त्वाचा भाग आहे. या धोरणाचा उद्देशच हा आहे की मुलांना फक्त पाठांतर करायला न शिकवता त्यांच्यातल्या सृजनशीलतेला आणि विचार करण्याच्या क्षमतेला वाव द्यायचा. ए आय शिक्षण हे त्याच दिशेने उचललेले खूप मोठं पाऊल आहे. चला तर मग आता इथून पुढे काय? दोन हजार सव्वीस हे वर्ष काही फार दूर नाही. पाहूया या मोठ्या बदलापर्यंतचा प्रवास नक्की कसा असणार आहे. ही आहे कृतीची नेमकी वेळरेखा. सध्या काय सुरू आहे? तर पडद्यामागे अभ्यासक्रम तयार करण्याचं काम वेगात सुरू आहे. पुढच्या वर्षीच्या अखेरपर्यंत सगळं साहित्य म्हणजेच पुस्तकं आणि डिजिटल कंटेंट तयार असेल. आणि मग दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये हा बदल थेट वर्गात अनुभवायला मिळेल. आणि शेवटी हा एक प्रश्न आपल्याला विचार करायला भाग पाडतो. जरा विचार करा, जी पिढी इतक्या लहान वयातच ए आय शिकायला सुरुवात करेल, ती मोठी झाल्यावर काय करेल? ही नवीन पिढी भारताला तंत्रज्ञानाच्या जगात कोणत्या शिखरावर नेऊन ठेवेल? याचं उत्तर तर भविष्यच देईल, पण एका नव्या युगाची सुरुवात मात्र नक्की झालीय.